श्री स्वामी समर्थ मंडळी, आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तर श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात ही gatari amavasya म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या म्हणतात, कारण ही चतुर्मासातील पहिली अमावस्या तिथी आहे. यानंतर श्रावण महिना सुरू होतो. तर यंदा दीप अमावस्या ही चोवीस जुलैला आलेली आहे. तर अमावस्या तिथी महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे. त्यामुळं अमावस्येला भगवान विष्णूची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केलं जातं. तर अमावस्या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. तसं नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. तर या दिवशी आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी ही पूजा केव्हा करायची आहे, तर शक्यतो सायंकाळच्या वेळेला ही पूजा केली जाते. तर संध्याकाळी तुम्ही चोवीस तारखेला सहा ते सात ह्या वेळेत ही पूजा करू शकता. दिवे लागण्याच्याच वेळेला ही जी दिव्यांची पूजा आहे ती केली जाते. तर वर्षभर आपण ह्या दिव्यां म्हणजे दिव्यांचा वापर करत असतो, तर त्याबद्दलची ही कृतज्ञता म्हणून हा एक दिवस आहे की दीप अमावस्या पाळली जाते आणि दीप अमावस्या अशी साजरी केली जाते. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला अगदी सकाळचं लवकर उठून स्नान करून आपली नेहमीची जी देवपूजा असते, रेग्युलर देवपूजा करून घ्यायची आहे आणि सायंकाळच्या वेळेला तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. तर शक्यतो ही दीप अमावस्येची पूजा आहे ती सायंकाळच्याच वेळेला मांडली जाते. त्यामुळं सकाळी नेहमीची आपली देवपूजा आवरून घ्यायची आणि नंतर आपल्याला सायंकाळच्या पूजेची तयारी करून ठेवायची आहे. जे काही घरात आपल्या छोटे मोठे चांदीचे दिवे असतील, पितळेचे दिवे असतील, अगदी मातीचे दिवेसुद्धा घेतले जातात आणि ते सगळे दिवे समया जे काही आहे ते छान उजळून घ्यायचं पितांबरीनं. आणि नंतर या दिवशी कणकीचे दिवे केले जातात. तर कणकीमध्ये थोडंसं गूळ आणि तूप घालून हे पीठ मळून घेतलं जातात आणि हे उकडून दिवे केले जातात. आणि या दिव्यामध्ये तुपाच्या फुलवाती घातल्या जातात आणि ह्या दिव्याने आपले जे घरातील इतर दिवे आहेत त्यांना ओवाळलं जातं. ह्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि ह्याच दिव्याने नंतर आपल्या घरात जी लहान मुलं आहेत, तर मुलं म्हणजे आपला वंशाचा दिवा असं मानलं जातं, तर त्या वंशाच्या दिव्याला ह्या दिव्यानं ओवाळण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर ही पूजा अगदी साधी सोपी पूजा कशी करायची किंवा पूजेसाठी साहित्य काय लागतं, तर हे जे कणकेचे दिवे आहेत ते तयार करून घ्यायचे. नंतर तुपाच्या फुलवाती करायच्या आणि तुपामध्येच भिजवून नंतर ह्या दिव्यामध्ये त्या वाती घालून घ्यायच्या. आणि इथं ज्या ज्वारीच्या लाह्या असतात नैवेद्यासाठी त्या मिळाल्या तर घ्या, नसेल तर आपले चिरमुरे असतील ते घ्या, नसेल तर दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा घालू शकता, म्हणजे दाखवू शकता तुम्ही. तर सगळं साहित्य, समया, तेल वगैरे, फुलं, हराळे आगाडा या पूजेमध्ये लागतो, तर ते सगळं काढून घ्यायचं. नंतर पाटाखाली छोटीशी रांगोळी, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. आता हा देवासमोरच पाट मांडलेला आहे मी, तर तुम्ही इतर ठिकाणी मांडत असाल तर ती जागा थोडंसं गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्या आणि नंतर त्यावरती पाट मांडा. नवीन कोरं असं लाल वस्त्र टाकायचं, कारण को कोणत्याही पूजेमध्ये लाल वस्त्र वापरलं जातं, ते शुभ मानलं जातं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपलं आराध्य दैवत गणपती बाप्पा यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर पाण्यानं, नंतर दुधानं आणि नंतर पाण्यानं असं छान अभिषेक घालू घालून घ्यायचा, कारण पूजेची सुरुवात आपण बाप्पांच्यापासून करत असतो. आणि नंतर विड्याचं पान घ्या किंवा कोणत्याही एखाद्या झाडाचं पान मिळालं ते घ्या, त्यावरती नसेल तर आपलं आहे अशा अक्षता ठेवलं तरी चालतं. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर ही जी बाप्पांची मूर्ती आहे ती ठेवायची. हळदी मूर्तीला नंतर आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून घ्यायचं आहे, नमस्कार करून घ्यायचा. आणि बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला मग हे जे दिवे आहेत आपण घासून स्वच्छ करून ठेवलेले, त्यामध्ये वाती घालून ठेवायच्या, तेल घालून ठेवायचं. आणि बाप्पांना इथं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे, तर आणि फूल अर्पण करायचं. आता बाप्पांना जास्वंदीचं फूल प्रिय आहे तर ते अर्पण करायचं. नंतर हराळी आगाडा आहे तो सुद्धा आपल्याला इथं ठेवायचा आहे. आणि ज्या काही तुमच्याकडे समय असतील, दिवे असतील छोटे मोठे, त्या जेवढे दिवे आहेत तेवढे तुम्ही असे तांदूळ ठेवा, त्यावरती सगळ्यावरती असं हळदी कुंकू टाकून घ्या. आणि नंतरच दिव्याला स्थान दिल्याशिवाय आपण दिवा लावत नाही. आता कोणत्याही पूजेची सुरुवात बघा आपण अग्नीच्याच साक्षीने करतो. आपली रोजची देवपूजा पूजा असू द्या, तीसुद्धा आपण अगोदर एक दिवा लावून घेतो, मगच देवपूजेला सुरुवात करतो. किंवा म्हणजेच अग्नीशिवाय कोणतीही पूजा आपली पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला दिव्याबद्दलची कृतज्ञता आहे ती व्यक्त करायची आहे. दिवा म्हणजे आपल्याला अज्ञानाकडून प्रकाशाकडे किंवा अंधारातून प्रकाशाकडे असं मानलं जातं. तर ह्या काही दिव्यामध्ये आपण वाती वगैरे घातलेल्या आहेत. तर अगोदर दिव्याला आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आहे. नंतर हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून सगळ्या दिव्यांना आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. आता आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत ते सगळे दिवे आपल्याला एक एक करून म्हणजे स्वच्छ करून पूजेमध्ये मांडायचेच आहेत, कारण वर्षभर आपण त्या दिव्यानं आपली पूजा पाठ जे काय आहे ते करत असतो. तर या दिवशी आपल्याला ह्या दिव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची असते. तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर पूजा करून घ्यायची.
आणि सगळ्या देव्यांची पूजा करून घेतल्यानंतर धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं, नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तर ही प्रा प्रार्थनासुद्धा आपल्याला करायची आहे आणि त्याचसोबत आपल्याला या दिवशी एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे आणि जी दिव्याची कहाणी किंवा कथा असते तीसुद्धा आपल्याला या दिवशी ऐकायची आहे आणि वाचायची आहे. तर या दिवशी तुम्हाला या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे की हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी आपल्याला दिव्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचसोबत आपल्याला एक विडासुद्धा इथं ठेवायचा आहे. त्यावरती जे आपलं विड्याचं सामान असतं ते सगळं यावरती ठेवून त्यावरती हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला जे आपण नै कणकेचे दिवे बनवलेले आहेत नैवेद्यासाठी, तर त्या दिव्यांना आपल्याला ह्या दिव्यांना सगळ्या ओवाळून घ्यायचं आणि आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा नंतर ओवाळून घ्यायचं आहे. आणि इथं पाण्याचा भरीव चौकोन केलेला आहे आणि त्यावरती आपल्याला चिरमुऱ्याचा किंवा ज्वारीच्या लाह्या असतात त्याचा नैवेद्य दाखवला जातो. ते नसेल तर तुम्ही दूध साखरसुद्धा घेऊ शकता. आणि ह्या ज्या तुपाच्या फुलवाती केलेल्या आहेत, शक्यतो फुलवातीच केल्या जातात ह्या दिव्यामध्ये. आणि हे दिवे नंतर लावून घ्यायचे आणि ह्या दिव्याचा नैवेद्य दाखवून झाला की आपल्याला असं सगळ्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. घरातील सगळ्यांनी इथं नमस्कार करायचा आणि आपण आपल्या असं घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी इथं प्रार्थना करायची आणि आपल्या घरात कायम अशीच सुख शांती समृद्धी अशीच नांदो अशी आपल्याला दिव्याच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता या दिवशी आपल्याला इथं व्यक्त करायची आहे. आता हे दिवे पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला आपण पूजा करतो, नंतर तुम्ही आठ नऊ वाजता जेवत असाल तर हे दिवे प्रसाद म्हणून घेतलं जातात. आता तुमच्यात घरातील लोकांनी जर खायला आवडत नसेल तर अगदी थोडं थोडं सगळ्यांना प्रसाद म्हणून द्या, एक दिवा सगळ्यांना वाटून द्या आणि राहिलेले दिवे आहेत ते तुम्ही गाईला चारू शकता दुसऱ्या दिवशी. आणि विडा आहे तो तुम्ही नंतर आहे असा ठेवून द्या, तुम्ही इतर पूजेमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता. आणि दिवे रात्रभर इथं असेच तेवत राहू द्यात, सकाळनंतर आपल्याला ही पूजा काढायची आहे, तर रात्रभर पूजा इथंच ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आता जी दीप अमावस्या आहे त्याला अगदी साधी सोपी छोटी पूजा घरामध्ये करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.